Welcome to ICan Training Institute. मी तुम्हा सर्वांचं एकदा ICan Training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. पाच एप्रिल रोजी अ, Sainik School एंट्रन्स एक्झाम झाली होती आणि त्याचे मार्क्स जे आहेत ते मार्क्स मुलांचे आलेले आहेत. त्यानुसार आपल्या सातारा सैनिक स्कूलला जे आहे ते अ, कितीपर्यंत मेरिट लागू शकेल, प्रत्येक कॅटेगरीचं मेरिट जे आहे ते कितीपर्यंत लागू शकेल, कोणत्या रँकमधली जी मुलं आहेत ते अ, पहिल्या लिस्टमध्ये सातारा सैनिक स्कूलमध्ये अ, त्यांचं सिलेक्शन होईल, याबद्दल आज आपण इथे अ, चर्चा करणार आहोत. अ, तर अ, आपल्या अ, सातारा सैनिक स्कूलनी यावर्षी जे आहे ते यावर्षी तीस सीट्स जे आहेत त्या तीस सीट्स वाढवलेल्या आहेत. त्यामुळं इकडे जे आहे ते इकडे आपले प्रत्येक कॅटेगरीमधून जे आहे ते सीट्स वाढलेले आहेत. तर अ, पहिलं जे आहे ते आपण बॉईजचं बघणार आहोत की बॉईजचं जे आहे ते बॉईजच्या सीट्स जे आहेत ते सीट्स किती आहेत. एस सी कॅटेगरीच्या अकरा सीट्स आहेत. त्यामुळे यावर्षी स्टेट रँकला पहिल्या सात जे स्टुडंट आहेत, पहिले सात स्टुडंट जे आहेत ते अ, पहिल्या लिस्टमध्ये अ, त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. कारण अ, पहिल्या लिस्टला जे आहे ते पहिल्या लिस्टला एस सीचं जे आहे ते एस सीच्या कि किमान पन्नास टक्के जागा ज्या आहेत ते पहि- पन्नास ते साठ टक्के जागा अ, भरल्या जातात. त्याचबरोबर एस सीचं जे आहे ते एस सी सॉरी एस टीचं जे आहे ते एस टीच्या पाच जागा आहेत. तर पहिल्या तीन स्टेट रँक पहिल्याच्या तीन आहेत, त्या तीन जागा फर्स्ट राऊंडमध्ये भरल्या जातील. ओबीसीचे जे आहे ते ओबीसीच्या वीस जागा आहेत. यामध्ये जे आहे ते ओबीसीचा दोनशे ऐंशी प्लस जी मुलं आहेत तर त्या अ, आठ ते दहा मुलं अ, जे स्टेट रँकला दोनशे ऐंशी प्लस आहेत ते ओपन ओबीसी चे जे मुलं आहेत ते ओपनमध्ये काउंट होणार आहेत. की हा सैनिक स्कूलचा नियम आहे की ओबीसीचे जे ओपनचं जे मेरिट आहे त्या ओपनच्या मेरिटमध्ये जी मुलं अ, आहेत तर ती ओबीसीची ओपनमध्ये काउंट होतात. त्यामुळे अ, पहिले दोनशे ऐंशी प्लस जी मुलं आहेत म्हणजे दोनशे चौऱ्याऐंशी ते दोनशे शहाऐंशीच्या दरम्यान ओपनचं मेरिट लागेल. त्यानुसार ओबीसीची जी मुलं आहेत आठ ते दहा ती ओपनमध्ये काउंट होते. त्यामुळे पहिले अठ्ठावीस ते तीस जी मुलं आहेत स्टेट रँकला ती मुलं अ, पहिल्या लिस्टमध्ये ओबीसीची त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. ओपनच्या ज्या आहेत तर ओपनच्या एकोणतीस सीट्स आहेत आणि यामध्ये अ, पहिले अ, ती पस्तीस ते चाळीस जे स्टुडंट आहेत ते पहिले स्टेट रँकला पस्तीस ते चाळीस स्टुडंट जे आहेत तर ते, ते मेरिटला लागू शकतात. अ, सातारा सैनिक स्कूलचं ओपनचं मेरिट जे आहे ते दोनशे चौऱ्याऐंशी ते दोनशे शहाऐंशी किंवा दोनशे ऐंशी प्लस जाऊ शकतं. त्याचबरोबर डिफेन्स जे आहे तर डिफेन्सचं मेरिट जे आहे ते वेगळं ला-, लागतं. त्या किंवा कुठल्याही अ, सीट्स जे आहेत त्या डिफेन्स डिफेन्समध्ये काउंट होत नाही. डिफेन्सचा कोठा जो आहे तो वेगळाच राहतो. त्यामुळे डिफेन्सचं मेरिट जे आहे ते डिफेन्सचं पहिले नऊ सीट्स आहेत. पहिले सहा ते सात स्टेट रँकला जी मुलं आहेत तर ती मुलं हे पहिल्या लिस्टमध्ये डिफेन्समधून त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. हे झालं सिक्स स्टँडर्ड मुलांचं सिलेक्शनचं प्र प्रमाण मी आता तुम्हाला सांगितलं. आता जे आहे तर यावर्षी सातारा सैनिक स्कूलनी ज्या मुलींच्या पहिल्या दहा सीट्स होत्या, म्हणजे पाच सीट्स होम स्टेटसाठी आणि पाच सीट अदर स्टेटसाठी, तर होम स्टेटसाठी त्यांनी यावर्षी दोन सीट्स जे आहेत ते दोन सीट्स वाढवलेले आहेत. म्हणजे मुलींच्या सीट्स ज्या आहेत त्या बारा झालेल्या आहेत. त्यामध्ये जे आहे ओपनसाठी आणि ओबीसी साठी एक एक सीट्स वाढवलेली आहे. एस सी ची जी आहे ते एस सी ची एक सीट राहणार आहे, एस टी ची एक सीट राहणार आहे, ओबीसीच्या दोन सीट्स होणार आहेत, ओपनच्या दोन सीट्स होणार आहेत आणि डिफेन्सची एकच सीट्स राहणार आहे. तर आता हे जे आहे मुलींचं, तर मुलींचं जी राज्यात पहिली येईल मुलगी तिचंच जे आहे तर तिचं सिलेक्शन होतं. त्यामुळं राज्यात येणाऱ्या पहिल्या मुली ज्या आहेत त्या मुली लागू शकतात पहिली. आणि ओबीसी आणि ओपनची जी आहे ती राज्यात पहिली आणि दुसरी येणारी मुलगी जी आहे ती सातारा सैनिक स्कूलसाठी तिचं सिलेक्शन होऊ शकेल. आता याच्यामध्ये नाईन्थ बॉईजचं जे आहे तर एस सी ची एक जागा आहे. नाईन्थचं जेवढे मुलं सोडून जातात तेवढ्या सीट्स अवेलेबल होतात. इथं फिक्स अशा सीट्स नसतात नाईन्थसाठी. तर नाईन्थचं एस सीचं जे आहे तर एस सीची एक सीट्स आहे, एस टीची सीट नाही आहे. त्याचबरोबर ओबीसीच्या पाच सीट्स आहेत, ओपनच्या तीन सीट्स आहेत आणि मुलींची एकही सीट्स नाही. त्यामध्ये जे आहे ते मुलांचं जे आहे ते मुलांचं सुद्धा पहिले जे आहे ते पहिल्या राऊंडमध्ये किमान ह्या पाचपैकी तीन जागा तरी ओपनच्या सॉरी ओबीसीच्या भरल्या जातील. त्याचबरोबर मुलांची तर एकच सीट्स आहे. जनरलच्या म्हणजे ओपनच्या ज्या आहेत तर ओपनच्या तीन सीट्स आहेत. त्यामुळे पहिल्या राऊंडमध्ये ही सगळी मुलं जी आहेत राज्यात आलेली पहिली, दुसरे आणि तिसरी ही मुलं जी आहेत ती लागू शकतात. आता नाईनचं गर्ल्सचं जे आहे ते गर्ल्सचं जागा कुठल्याही आता शिल्लक नाही आहेत, त्यामुळं मुलींचं जे आहे ते नाईनचं कुठल्याही मुलींचं सिलेक्शन सातारा सैनिक स्कूलमध्ये होणार नाही, का तर सीट्सच नाही आहेत तिथे. ओके, हे झालेलं आहे सातारा सैनिक स्कूलचं मेरिट जे आहे ते मेरिट कितीपर्यंत लागू शकेल आणि स्टेट रँकनुसार कितीपर्यंतचे जे नंबरची मुलं आहेत ते पहिल्या लिस्टमध्ये त्यांचं सिलेक्शन होईल. परंतु ICan training institute चे जे स्टुडंट आहेत त्यांनी त्यांचे जे बॅच कॉर्डिनेटर आहेत त्यांच्याशी संपर्क केल्याशिवाय कुठलाही डिसिजन घ्यायचा नाहीये. आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळी जे आहे ते प्रत्येक वेळी तुम्हाला व्हिडिओज जो आहे तो करून सेंड करू असं नाही, तर तुम्हाला ऑडिओ स्वरूपात आपले जे ग्रुप आहेत क्लासचे तर त्या क्लासच्या ग्रुपवरती तुम्हाला त्या त्या वेळेला ऑडिओ स्वरूपात मेसेज सेंड करू, त्यानुसारच तुम्ही जे आहे त्यानुसारच तुम्ही सिलेक्शन करायचं आहे. Thank you.